शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्य सरकारने कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर केला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. कर्जमाफीची मागणी शेतकरी नाईलाजास्तव करतो, शरद पवार. कर्जमाफी समितीमध्ये निम्मे सदस्य शेतीचे जाणकार आवश्यक. शेतकरी कर्जमाफी लवकर व्हायला हवी, शरद पवार यांनी शेतकरी संवादामधून व्यक्त केले आपले मत. सरकार शेतकऱ्यांची थट्टा करत आहे, उद्धव ठाकरे यांनी सरकारवरती केली जोरदार टीका. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावरती तुटपुंजी रक्कम या ठिकाणी जमा केली असून सरकार शेतकऱ्यांची थट्टा करत असल्याची उद्धव ठाकरे यांची टीका. अतिवृष्टी महापूर नुकसानीचे चारशे नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा, शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टी व महापुरामुळे नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईपोटी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता आतापर्यंत एक हजार पाचशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. तर यापैकी आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती चारशे नऊ कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा करण्यामध्ये आला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. राज्यात यंदा कापसाची खरेदी मर्यादा कमी, बारा ते पंधरा क्विंटलच्या मर्यादेमुळे अनेक शेतकरी आता अडचणीमध्ये सापडले आहेत. सीसीआयने यंदा खरेदीची हेक्टरी मर्यादा कमी केली आहे. राज्यातील महत्त्वाच्या कापूस उत्पादक जिल्ह्यांमध्ये हेक्टरी बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत खरेदीची मर्यादा केली असल्यामुळे आता शेतकरी अडचणीत सापडले. दप्तर दिरंगाईमुळे अनुदान रखडले, शेतकऱ्यांना प्रतीक्षा. तहसील कार्यालयामध्ये खेटे, उडवाउडवीच्या उत्तरांमुळे शेतकऱ्यांचा संताप. राणी उंचेगाव येथील शेतकरी अद्याप देखील अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये असल्यामुळे शेतकऱ्यांची सरकारवरती नाराजी. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना रब्बीसाठी विशेष पॅकेज, प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत जमा होण्यास सुरुवात, बाधितांना दिलासा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून आता शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा. कांद्याच्या दरामध्ये घसरण कायम, उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. राज्यामध्ये सध्या जर बघायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये घसरण असल्यामुळे शेतकऱ्यांना चिंता. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींना ई केवायसी साठी मुदतवाढ मिळणार, आदिती तटकरे यांनी दिली महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक. आधी कर्जबाजारी व्हायचं मग कर्जमाफी मागायची, शेतकऱ्यांची थट्टा उडवत राधाकृष्ण विखे पाटील यांचे वादग्रस्त विधान, तर शेतकऱ्यांची देखील राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती टीका. कर्जमुक्ती नाही तर आता भाजपा युतीला मतदान नाही, उद्धव ठाकरे यांचे शेतकऱ्यांना आव्हान. कर्जमुक्ती जर केली नाही तर भाजपाला आणि महायुतीला मतदान करू नका, असे उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना केले आव्हान.
साडेचारशे कोटींचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग. आतापर्यंत पाच लाखांहून अधिक शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप. बीड जिल्ह्याचे अपडेट असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात. शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या पॅकेज अंतर्गत मिळणार मदत. शाखा अधिकारी खेडकर यांची माहिती. साखरखेर्डा येथील शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचे आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. मोठी बातमी. अतिवृष्टीग्रस्तांसाठी अकरा हजार कोटींना मान्यता, शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त चाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आतापर्यंत सरकारच्या माध्यमातून आठ हजार कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये आला आहे. डीबीटीच्या माध्यमातून ही सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आणखी अकरा हजार कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून सुरुवातीला आठ हजार कोटी रुपयांचा निधी हा वाटप करण्यामध्ये आला, तर दुसऱ्यांदा सरकारच्या माध्यमातून आता अकरा हजार कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून हा देखील निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या काही दिवसांमध्ये पूर्णपणे जमा होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. यंदा उन्हाळा लाल कांद्याचे क्षेत्र घटण्याची शक्यता. अवकाळीसह अतिवृष्टीमुळे हजार हेक्टर कांदा रोपांचे मोठे नुकसान या ठिकाणी बघायला मिळत आहे. लासलगाव येथील अपडेट असून या ठिकाणी आता कांद्याचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे कांद्याच्या क्षेत्रामध्ये घट होण्याची शक्यता आहे. दहा हजार रुपये मदतीचे वितरण सुरू, बँकांनो कपात नको, आमदार राणा पाटील यांनी दिली माहिती. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट असून आता सरकारने जाहीर केलेले रब्बी अनुदान धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. प्रति हेक्टरी दहा हजार रुपये अशा पद्धतीने अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर अजून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होत आहेत सविस्तर जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शासनाच्या प्रक्रियेने शेतकऱ्याची डोकेदुखी वाढली. सोयाबीन हमीभाव नोंदणीला बोटाच्या ठशाची अडचण. राज्यातील शेतकऱ्यांना हमीभावाचा दिलासा मिळण्याआधीच नवीन संकटे उभे राहिले आहेत. सोयाबीन खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू असली तरी अनेक शेतकऱ्यांचे अंगठ्यांचे ठसे उमटत नसल्यामुळे आता प्रक्रिया अडकली आहे. पुढील पाच वर्षे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले लाडक्या बहिणींना आश्वासन. लखपती दिदींची संख्या एक कोटीपर्यंत वाढवणार असल्याची माहिती.
पीक पाहणीला तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. ई पीक पाहणी अर्थात नोंदणी शेतकऱ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची आहे. त्याशिवाय शेतीचे इतर नियोजन अशक्य असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता ई पीक पाहणी करण्यासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यामध्ये आली आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलासा. ॲग्रीस्टॅकनुसार निधी वाटपाला मिळणार गती. शेतकऱ्यांना दिलासा. मराठवाड्यासह राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून ज्या ज्या शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅकची नोंदणी आहे, म्हणजेच की ॲग्रीस्टॅकमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी आता निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेले काही दिवस झालं या ठिकाणी रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून सरकारच्या माध्यमातून पुन्हा आता अकरा हजार कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. तसंच आता नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदान या ठिकाणी आता सरकारने जाहीर केले असून रब्बी अनुदानाकरिता सरकारने साधारणतः सात हजार कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर केला असून आता हा देखील निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना सुरू केलेली मदत थांबणार नाही. शेतकऱ्यांना राज्य सरकारने सुरू केलेली मदत आचारसंहितेमुळे आता थांबणार नसल्याचं आयोगाने स्पष्ट केलं आहे. पूर ही आपत्ती असून आपत्ती निवारणासाठीचे कामे करण्यास किंवा अशी कामे हाती घेण्यास कोणतीही मनाई नसल्याचं आयोगाच्या माध्यमातून स्पष्ट करण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती आचारसंहितेमध्ये देखील रक्कम या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचे एक हजार पाचशे रुपये कधी मिळणार? लाडक्या बहिणींना लागली हप्त्याची प्रतीक्षा. आतापर्यंत या ठिकाणी सोळा हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पूर्णपणे जमा झाल्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आलेल्या माहितीनुसार लवकरच हप्ता मिळण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगरमध्ये सव्वा लाखाहून अधिक शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी प्रलंबित आहे. सध्या जर बघायला गेलं तर शासकीय योजनांच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करणे अत्यंत आवश्यक असून शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करण्याचे आवाहन. खरीपाची मदत खात्यावरती रब्बीच्या पेऱ्यासाठी पाचशे पासष्ट कोटींची तरतूद. हेक्टरी दहा हजार रुपये मिळणार. नुकसानीच्या क्षेत्रानुसार मिळणार मदत. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता पाचशे पासष्ट कोटींची या ठिकाणी तरतूद करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता राज्यातील बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाल्यानंतर आता रब्बी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होत आहे. लातूरसह राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होणार असून लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता पाचशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला आहे. पावसामध्ये भिजलेल्या कापसाची कवडीमोल दराने होत आहे खरेदी. दिवाळीनंतर झालेल्या अवकाळी पावसाने वेचणीसाठी आलेला कापूस भिजला आहे. हा भिजलेला कापूस व्यापारी अत्यल्प दराने खरेदी करत असल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर सध्या या ठिकाणी आता एका क्विंटल कापसाला पाच हजार पाचशे रुपये ते पाच हजार सातशे रुपयांचा दर मिळत असल्यामुळे या ठिकाणी आता शेतकरी चिंताग्रस्त झाले आहे.
भाववाढीच्या आशेने चाळीतच साठवलेला कांदा सडला, शेतकरी संकटामध्ये. भाववाढ झाली पण तोपर्यंत कांदा गेला वाया. सध्या जर बघायला गेलं तर आता बा राज्यातील काही बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरामध्ये काहीशी आपल्याला सुधारणा बघायला मिळत असली तरी अद्याप देखील शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा कायम आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता भाववाढीच्या आशेने चाळीतला कांदा सडलेला आहे. तीन जिल्ह्यांमध्ये त्र्याहत्तर हजार हेक्टरवरती झाली पेरणी. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या जिल्ह्यांमध्ये सर्वसाधारण सात लाख सव्वीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्राच्या तुलनेमध्ये बहात्तर हजार चारशे सत्तर हेक्टरवरच रब्बीची पेरणी झाली आहे. सध्या जर बघायला गेलं तर पेरणीमध्ये शेतकरी व्यस्त. राज्यामध्ये थंडी वाढणार, तापमानामध्ये दोन ते पाच अंशाची घट होण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. सध्या जर बघायला गेलं तर आता राज्यातील नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून पुढील सहा दिवसांमध्ये राज्यातील तापमानामध्ये आणखीन दोन ते पाच अंशाची घट होण्याची शक्यता असून आता राज्यामध्ये अजून या ठिकाणी थंडी वाढण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे, हवामान खात्याचा अंदाज आहे. शेतकरी अनुदानाप्रकरणी एक ताब्यात, लाखोंचा घपला, सूत्रधार कोतवाल. आमदारांच्या तक्रारीनंतर प्रशासनाची कारवाई बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील अपडेट असून आता या ठिकाणी तक्रारीनंतर प्रशासनाची कारवाई बघायला मिळत आहे. अनुदान घोटाळ्यामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता दोन योजनांचे चार हजार रुपये तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहेत. पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये तर नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये, अशा पद्धतीने या दोन योजनांचे एकूण चार हजार रुपये आता थेट तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की हप्त्याची रक्कम ही फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आता लवकरच दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतीवरील भार कमी करण्यासाठी लक्ष देणे गरजेचे. शेतकरी संवाद कार्यक्रमामध्ये शरद पवार यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांनी लेखी स्वरूपामध्ये विचारले प्रश्न. सध्या जर बघायला गेलं तर शेतकरी संवाद कार्यक्रमामध्ये शरद पवार यांनी दिली माहिती. टोमॅटोचे भाव घसरल्याने शेतकरी चिंताग्रस्त, उत्पादन खर्च निघणे झाले आता कठीण. शेत शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले आहेत. टोमॅटोच्या भावामध्ये आता चांगलीच घसरण झाली असल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाले असून शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. केळीची कमी दराने खरेदी, चार महिन्यांमध्ये एकही कारवाई नाही. कारवाई सत्र राबवण्याची केळी उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर केळीच्या दरामध्ये देखील चांगलीच घसरण झाली.
वित्तीय तणावामुळे कृषी समृद्धीला कात्री, एका वर्षाऐवजी पाच वर्षासाठी साडेपाच हजार कोटींचे प्रस्ताव मान्य, अन्य घटक वित्त विभागाच्या मान्यतेसाठी प्रतीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर वित्तीय तणावामुळे आता कृषी समृद्धीला कात्री देण्यामध्ये आली. शेतकऱ्यांना सल्ले देणाऱ्या अजित पवारांना फुकटात जमीन कशी मिळाली, उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला सवाल. शेतकऱ्यांना सगळंच फुकटामध्ये कसं चालणार म्हणणाऱ्या अजित पवार यांना या ठिकाणी आता फुकटामध्ये जमीन कशी मिळाली असा प्रश्न आता उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपयांच्या मदतीचे वितरण सुरू झाले आहे. नांदेड जिल्ह्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे रब्बी हंगामाच्या तोंडावरती आता राज्यातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या बातम्या आपण पाहिल्या आहेत. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.